नमस्कार मंडळी, आज आहे डे 21. हो मंडळी, आज एक अशी भाजी घेऊन आली आहे, काहीही बाहेरून आणायची गरज नाही, घरगुती साहित्यात तयार केलेली ही झटपट कुरडईची भाजी खूप अप्रतिम भाजी आहे. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी गेल्या वर्षीच्या काही कुरडया होत्या ते घेतले आहेत. आता मी नवीन केल्यात म्हणून मला ह्या जुन्या कुरड्यापासून काय करायचं म्हणून मी भाजी केली, मस्त अप्रतिम लागते. तर कुरडईचा अशा प्रकारे चुरा करून घ्यायचा, त्यामध्ये थोडंसं एकदम नॉर्मली कोमट पाणी घालायचं आहे आणि 10 मिनटं ते बाजूला ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण इथे भाजी करायला घेऊया. इथे कढईमध्ये मी 2 चमचे तेल गरम केलं आहे. मस्त कडकडीत तेल तापवून घ्यायचं. त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, मोहरी छान तडतडली की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे आहे. जिरे आणि मोहरी छान भाजून झालं की त्यामध्ये भरपूर असा बारीक चिरलेला एक कांदा आणि त्यासोबत एकच हिरवी मिरची मी कट करून घातलेली आहे. तर मंडळी तुम्ही बघू शकता त्यात दिसत आहे हिरवी मिरची आहे ती. आता कांदा छानपैकी लालसर होईस्तोवर आपण परतून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थितरित्या भाजून झाला की जी आपण कुरडई भिजवली होती त्यातील पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे. मंडळी तुम्ही बघू शकता मस्त अशी भिजलेली आहे आणि मोकळी मोकळीसुद्धा झालेली आहे. जास्त भिजवायची नाही, नाहीतर मग तेच शिजल्यानंतर खूप चिकट अशी होते. 1 ते 2 मिनटं परतून घ्यायची आहे कांद्यासोबत. नंतर आपण यामध्ये काही मसाले घालणार आहोत. त्यामध्ये आहे पाव चमचा हळद, 1 चमचा गरम मसाला किंवा मॅगी मसाला घाला, अर्धा चमचा धनेपूड आणि 1 चमचा कांदा लसूण मसाला म्हणजेच रोजची आपली घरगुती चटणी. ही चटणी घातली तर तुम्हाला कोणतेही एक्स्ट्रा मसाले घालायची गरज नाही. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनटं मसाले भाजून घ्यायचे आहे मंद आचेवर. नंतर यामध्ये भरपूर कोथिंबीर घालायची आहे. मंडळी कोथिंबीर घालायला कंजूसी तेवढी करू नका. मस्त अशी कोथिंबीर घालून पुन्हा एकदा मिक्स करायचं आणि 1 ते 2 चमचे पाणी घालायचं. तुम्ही बघू शकता मंडळी, पाणी घालून एक फक्त 5च मिनटं आपल्याला वाफ आणायची आहे. म्हणजेच कुरडई आपण ऑलरेडी गरम पाण्यात भिजवल्यामुळे ते ऑलरेडी शिजलेलीच असणार. 5 मिनटानंतर मंडळी तुम्ही बघू शकता मस्त अशी कुरडईची भाजी तयार झालेली आहे. हे पहा मंडळी, मी तुम्हाला जवळून सुद्धा दाखवते. तर मंडळी लहान मुलं तर ह्याला मॅगी नूडल्स समजून खूप आवडीने खातात. तर मंडळी तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येत राहतील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you.